नमस्कार, माझे नाव परिणिती संतोष पोले. आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. आज सत्तावीस फेब्रुवारी आपल्या मायबोली मराठी भाषेचा गौरव दिन. प्रथम सर्वांना मराठी राज्यभाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस थोर कवी, मराठी साहित्यकार, कवी कवी कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. कवी कुसुमाग्रज यांचा मराठी साहित्यातील योगदान अमूल्य आहे, अमूल्य आहे. मराठी ही सुंदर व सामर्थ्यवान भाषा आहे. हो, मराठी ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे. शेवटी मी एवढेच सांगून जाते, दगड झाले तर सह्याद्रीची होईल, दगड झाले तर सह्याद्रीची होईल, माती झाले तर महाराष्ट्राची होईल, माती झाले तर महाराष्ट्राची होईल, तलवार झाले तर भवानी मातेची होईल, तलवार झाले तर भवानी मातेची. पुन्हा जन्म घेतलाच मराठीच होईल, मराठीच होईल. धन्यवाद.